मुख्यमंत्री युवा कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्यातील दहा लाख तरुणांना रोजगार देण्याचं काम राज्य शासनाच्या वतीनं केलं जात असून, महायुती सरकारमध्ये सुरू असलेल्या लोकाभिमुख योजनांमुळे महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या चेहऱ्यावरील रंग हरवला आहे असा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावला. त्यांच्या उपस्थितीत अकोल्यात जिल्हा विस्तारित कार्यकारिणी बैठक झाली त्यावेळी ते बोलत होते. लाडकी बहीण योजनेला राज्यात प्रचंड प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत दीड कोटी महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले आहेत असं फडणवीस यांनी सांगितलं. गेल्या दीड वर्षात सौर ऊर्जेच्या माध्यमातून बारा हजार मेगावॅट इतकी विद्युत निर्मिती सुरू झाली असून लवकरच शेतकऱ्यांना मोफत वीज सुविधा उपलब्ध होतील असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. दरम्यान काल भाजपाच्या गाभा समितीची मुंबईत बैठक झाली. या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात संघटनात्मक योजना आणि कार्यक्रमांवर विस्तारानं चर्चा झाली अशी माहिती भाजपा नेते विनोद तावडे यांनी दिली आहे.